बागल सर्व्हिसेस, सुरक्षितेची खरी साथ. आरोग्य विमा, वाहन विमा, टर्म इन्शुरन्स, जीवन विमा, म्युच्युअल फंड गुंतवणूक, सर्व कंपन्यांची विमा व क्लेम सुविधा. आमचा पत्ता: shop number 26, metro complex, Golden Road, Karjat. संपर्क क्रमांक 9011400903. एक वेळ अवश्य भेट द्या. बागल सर्व्हिसेस, तुमच्या आर्थिक सुरक्षिततेचा विश्वासू साथीदार.
कर्जत परिसरात अवैध हातभट्टी दारू विरोधात कर्जत पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. जानभरे वस्ती, राशीन येथे सुरू असलेल्या हातभट्टी दारू तयार करण्याच्या अड्ड्यावर पोलिसांनी धाड टाकत तब्बल ६७,००० रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. मात्र मुख्य आरोपी सध्या फरार आहे. गोपनीय माहितीच्या आधारे कर्जत पोलिसांनी 13 नोव्हेंबर रोजी जानभरे वस्ती, राशीन येथे अवैध दारू तयार करण्याच्या अड्ड्यावर छापा टाकला. छापा टाकताच आरोपी अंकुश सीताराम जानभरे हा पोलिसांना पाहताच पळून गेला. पोलिसांनी परिसरात शोध घेतला, मात्र आरोपी हाताशी लागला नाही. पोलिसांनी घटनास्थळी मोठ्या प्रमाणात कच्चे रसायन आणि तयार दारू आढळली. सुमारे 1200 लिटर कच्चे रसायन, ज्याची किंमत 60,000 रुपये, जप्त करण्यात आले. सोबतच दोन प्लॅस्टिक ड्रममध्ये 70 लिटर तयार हातभट्टी दारू देखील आढळले. त्याची किंमत 7,000 रुपये आहे. एकूण 67,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पंचनामा करून दारू तयार करण्याचे साहित्य, कच्चे रसायन तसेच इतर सामग्री नष्ट करण्यात आली. या प्रकरणी कर्जत पोलिसां ठाण्यात आरोपी विरुद्ध Maharashtra दारूबंदी अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. प्रकरणाचा तपास पोलीस हवालदार मारुती काळे यांच्या स्वाधीन आहे. कर्जत पोलिसांनी अवैध दारूविरोधात कारवाई अधिक कडक केली असून फरार आरोपी अंकुश जानभरे याचा शोध जोरात सुरू आहे. अशा अड्ड्यांवर कठोर कारवाई सुरू राहील, असा इशारा पोलिसांनी दिला आहे.